नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व आशा गटप्रवर्तक भगिनींना कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने आवाहन करतो की आपण 12 जानेवारीपासून संप केला आणि ह्या संपानंतर आपण शहापूरपासून पायी आपण चाललोत आणि त्यानंतर 22 दिवस आझाद मैदानामध्ये आपण बसून होतो. काल मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने विधानसभेच्या पटलावरती विषय घेतला, आशा गटप्रवर्तकांना 100% देणार म्हणून त्यांनी सांगितलं. त्याच्या आधी राज्याच्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा मुख्यमंत्री आपला निर्णय जाहीर करतील आणि त्यानंतर दुपारी 4च्या दरम्यान जेव्हा मुख्यमंत्री म्हटले की देणार आहोत, इतकंच त्यांची प्रतिक्रिया त्याच्यावर होती आणि तेच तेवढे त्या ठिकाणी बोललेत. म्हणून महाराष्ट्रातल्या आशा गटप्रवर्तकांना अपेक्षा होती की काल आपला निर्णय मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील, परंतु त्यांनी देण्यासंदर्भाची घोषणा केली, पण किती देणार या संदर्भात घोषणा केलेली नाही. या बाबतीत संध्याकाळी समितीचं एक शिष्टमंडळ ज्यावेळेस त्यांना भेटलं संध्याकाळी 7:30 वाजता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पहिले संप तुम्ही मागे घ्यावा, त्यानंतर मी तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांना ज्या ज्या ठिकाणी आशा गटप्रवर्तकांना कामावरून कमी केलेलं आहे त्यांनासुद्धा कामावर घेण्याच्या बाबत त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचप्रमाणे शासन निर्णय लवकर काढण्याच्या बाबत कृती समितीने सर्व नेत्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. या संदर्भात पण ते म्हटले लवकरात लवकर निर्णय घेतो म्हणून त्यांनी आश्वासित केलेला आहे. आणि म्हणून संध्याकाळी कृती समितीची महाराष्ट्राची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये 4 संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वांशी विचारविनिमय करून आपण हा संप तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आपण हा संप तूर्त स्थगित यासाठी करत आहोत की मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेला आहे, विधानसभेच्या पटलावरती आपला विषय त्या ठिकाणी देण्याबाबतची त्यांनी घोषणा केलेली आहे. फक्त प्रश्न राहिला आहे तो रक्कम जाहीर करण्याचा, तो मुख्यमंत्री महोदयांनी लवकर करावा ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांना 8 दिवसापूर्वी जेव्हा आम्ही शिष्टमंडळ भेटलो होतो त्यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. आशा गटप्रवर्तकांना मिळणाऱ्या मोबदल्याची माहिती घेतलेली आहे आणि शासन लवकर हा निर्णय जाहीर करणार आहे. त्यांनीसुद्धा आपण संप मागं घ्यावा अशा प्रकारची आपल्याला विनंती त्यावेळेसही केलेली होती. आणि म्हणून काल मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन आणि त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये केलेलं आपलं वक्तव्य, आपल्याविषयी गटप्रवर्तक आशांच्या मोबदल्यामध्ये वाढ करण्याचं केलेलं वक्तव्य, यामुळे कृती समितीने हा संप तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज पोलिओचं लसीकरणाचा मुद्दाही मुख्यमंत्री महोदयांनी मांडलेला आहे. म्हणून आशा गटप्रवर्तकांना विनंती करतो की आपण आजपासून सर्वत्र कामावरती आपण रुजू व्हावं. आपण ज्या पद्धतीने संघर्ष केलेला आहे या संघर्षामुळेच आपण मुख्यमंत्री महोदयांना विधानसभेमध्ये निर्णय घ्यायला भाग पाडलेला आहे आणि म्हणून हा आपला विजय आहे. म्हणून कोणी निराश न होता आपण लढलो, आपण जिंकतो आहोत आणि लवकरच याची घोषणा होईल याच्यावरती कृती समितीचा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो की हा निर्णय आपण सर्वांनी, सर्व संघटनांनी, सर्व कृती समितीने विचार करून अनुभवाच्या आधाराने आणि सध्याच्या परिस्थितीनुसार आपण घेतलेला आहे आणि म्हणून सर्वांनी सहकार्य करावं. आजपासून आपण संप थांबवलेला आहे म्हणून आपण हजर व्हावं असं आपल्याला आवाहन करतो. अधिक आपल्याला माहिती आणि या संदर्भातलं जे काय असेल ते पाठपुरावा करण्याचं काम कृती समिती, आयटक आपण सातत्याने करणार आहोत, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही लढलेले आहात, उन्हामध्ये बसलेले आहेत, धुळीमध्ये झोपलेले आहात, याची आठवण सगळ्यांना आहे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. म्हणून आपल्या आंदोलनाला सर्व विरोधी पक्षांनी भेट दिली, त्यांची सहानुभूती आपल्यासोबत आहेत, आपला आवाज विधानसभेमध्ये पण पोहोचवलेला आहे. म्हणून या संप काळात ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्या सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. लढणाऱ्या आशा गटप्रवर्तकांना लाल सलाम करतो. अशीच एकजूट आपण कायम ठेवूया. लवकर चांगली बातमी आपल्यापर्यंत पोहोचेल, ती पोहोचवण्यासाठी, ती लवकर यावी यासाठी कृती समितीचे सर्व पदाधिकारी काम करतील हा विश्वास तुम्हाला देतो. आणि म्हणून आपण लढलेलो आहोत, आपण जिंकणार आहोत, याच्यावरती ठाम राहावं आणि कोणीही आपण निराश न होता काम आपण सुरू करूया. आपला निर्णय लवकर मुख्यमंत्री महोदय रक्कम जाहीर करतील. मानधनवाढीचा निर्णय घेतलेला आहेच, फक्त त्यांनी तो जाहीर करायचा ठेवलेला आहे, हे त्यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे, हे आपण समजून घ्यावं इतकं या ठिकाणी आपलं आवाहन करतो. आपण एकत्र आंदोलन केलं, 12 जानेवारीपासून संप यशस्वी केला, याबद्दल सर्व आशा गट प्रवर्तकांचं कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो.